सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आमच्या खंडेराया नगरीमध्ये दिव्यांग बांधवाच्या वतीनं चक्काजाम आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. याचं कारण एक, आमच्या दिव्यांग बांधवांना देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः राजगडाच्या ठिकाणी आमच्या बच्चू भाऊंना बोलताना आम्ही स्वतः कलेक्टर साहेब सुद्धा होते की म्हणले तुम्हाला ₹6,000 पेन्सिल देतो, तरीसुद्धा आमचे भाऊ म्हणले भाऊ देते तर आपलं काय पुढील आंदोलन करायला नको. परत म्हणले घरकुलाचे पूर्णपणे म्हणजे दिव्यांग 40% पुढच्याला असं घर दे असं बोलले. परत औरंगाबादच्या टायमिंगला बी तसेच बोलले. तर आमचं असं म्हणणं आहे की आमच्या दिव्यांग बांधवाचे घरकुल पूर्ण 40% पुढच्या दिव्यांग बांधवाला मिळलं पाहिजे. तसेच आमच्या 18 पगड समाजामध्ये वडार समाज आहे, नंदीवाली समाज आहे, त्यांना जातीचं दाखलं नाहीत आणि शेतकऱ्यांचं पुन्हा पीक कर्ज पूर्ण म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः 2-3 वेळा बोलले होते, त्यांनी माफ करावं अशी आमच्या दिव्यांग बांधवाच्या वतीनं मी त्यांना रिक्वेस्ट करतो. आणि एवढं जर करून हे थांबले नाही तर महाराष्ट्रभर आमच्या बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू राहील. एवढं बोलून मी छोट्या भाषेत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी प्रहार दिव्यांग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी राज्यमंत्री, दिव्यांगांचा हृदय सम्राट आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन मिळावी ते आणि शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव भेटला पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये 288 मतदारसंघामध्ये आज प्रहार संघटनेचं तालुका जिल्हा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आंदोलन चालू आहे. शेतकऱ्यांना ह्या सरकारने कसं म्हणायला गेलं तर फसवले. कोकाटे साहेब कृषी मंत्री त्यांनी सांगितलं होतं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं होतं, आमचं सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्या 2 महिन्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन करू, पेरणी ते कापणीपर्यंत जी शेतकऱ्यांची काम होणार MRP नुसार करणार आहे, ते आश्वासन शेतकऱ्यांचं सरकारने पाळले नाही. त्याबद्दल दिव्यांगांना पण आम्हाला आश्वासन दिलं होतं 6,000 रुपये पेन्शन करू, पण आम्हाला आत्ताची पेन्शन फक्त 1,000 रुपये केलेली आहे. त्याबद्दल महाराष्ट्रातील दिव्यांग बांधव अजून सरकार कधी पेन्शन वाढवते या अपेक्षेने 6,000 आम्हाला आमचा हक्क आहे, 6,000 तर तो आम्हाला मिळाला पाहिजे. 2,500 रुपयात माझ्या मतिमंद गतिमंद दिव्यांग बांधवांचे आमच्या 21 प्रवर्ग आहेत, त्या दिव्यांग बांधवांना 2,500 रुपयात काय होत नाही. कारण आमची जी मागणी सरकारने मायबाप सरकारला अजून सांगतो, आमची दिव्यांग बांधवांची 6,000 रुपये पेन्शन करावी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, त्याच्यानंतर पेरणी ते कापणीपर MRP नुसार दिव्यांग शेतकऱ्यांचं अनुदान झालं पाहिजे आणि 6,000 रुपये पेन्शन व्हावी, ही आमची विनंती. आम्ही बारामती, पुरंदर हे सर्व पदाधिकारी आज पुरंदरमध्ये आंदोलन करत आहे. सरकारला आमची एवढी विनंती, आमची मागणी मान्य करा.
कडू यांच्या मार्फत हे आंदोलन करण्यात आले. यातील प्रमुख मागण्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे आणि दिव्यांग लोकांचे घरकुल मिळालं पाहिजे दिव्यांग लोकांना आणि दिव्यांगची 6,000 रुपये पेन्शन झाली पाहिजे.
सर्वांना, माझ्या दिव्यांग बांधवांना किंवा शेतकरी बांधवांना माझा सप्रेम जय प्रहार. आज या ठिकाणी आपण चक्काजाम आंदोलन करण्यात उभा राहिलो आहे. त्याचं कारण आहे की शेतकऱ्यांचं 6,000, दिव्यांगाचं 6,000 हे मानधन मिळालं पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालाच पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जे आहे ते त्यांना मिळालं पाहिजे होतं. ते अजून सरकारने धड्यासाथीच्या सरकारनं अजूनही त्यांना स्वबळावर किंवा त्यांचं जे आहे स्वतःचं ते त्यांना मिळवून दिलेलं नाही. तरी पण या सरकारचा जाहीर निषेध करून आम्ही आज चक्काजाम आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनाला आम्हाला यश पुरेपूर आलेलं आहे व आमचे दिव्यांग बांधव यांनी आम्हाला पुरेपूर किंवा शेतकरी वर्ग यांनी आम्हाला पुरेपूर साथ दिलेली आहे, त्यांचं मनापासून आभार.
तर तालुक्यातील सर्व दिव्यांग आणि शेतकरी बांधवांतर्फे जेजुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रस्ता रोको आंदोलन करून आम्ही चक्काजाम माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आम्ही आज जेजुरी येथे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. याच्यामधील प्रमुख मागण्या आमच्या आहेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे आणि करोडो उद्योगपतींचे करोडो रुपयाचे कर्ज माफ केले जातं आणि आमच्या शेतकऱ्यांचे हजारो रुपयाचं कर्ज माफ नाही केले जात या सरकारकडनं. ह्यासाठी आम्ही हा निषेध केलेला आहे. आणि ज्यांना गरज आहे खरं, ज्याला हात नाही, पाय नाही, डोळे, अशा लोकांना जर 1,500मध्ये काय होतं याचा सरकारने विचार करून आमची 6,000ची मागणी मान्य करावी. आणि ह्या चक्काजाम आता केलेला आहे हा थोडक्यात होता. इथून पुढं जर सरकारने या मागण्या मान्य नाही केल्या तर हे आंदोलन आमचं असंच चालत राहणार आहे.
पुरंदर तालुक्यामध्ये आज सर्व दिव्यांग बंधू भगिनी आमच्या एकत्रित जमून चक्काजाम आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. हे चक्काजाम आंदोलन अशासाठी आहे की सर्व शेतकरी बंधू, दिव्यांग बंधू, माझ्या विधवा महिला, एकल महिला ह्या सर्वांना जे काय पेन्शन पाहिजे होतं ते पेन्शन काय या शासनाने दिलेलं नाही. आम्हाला जी अपेक्षा होती 6,000 रुपयाची, त्यात काय एवढं काय पेन्शन वाढवलेलं नाही. त्यासाठी आम्ही या पुरंदर तालुक्यामध्ये आमचे असणारे कार्यकर्ते, तर सरकारचा निषेधच करावा लागेल ना आम्हाला, अशी भानगड आहे. बच्चू भाऊने आमच्या पायाला जखमा होस्तोवर आमच्यासाठी रस्ता आंदोलन त्यांनी चालत केलं. काय रायगड असेल, संभाजीनगर असेल, बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलेलो आहे, मोजरी असेल, ह्या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ येऊन कशाला द्यायची या सरकारने? त्यांनी आम्हाला असं न काही आंदोलन करता 6,000 रुपये पेन्शन करायला पाहिजे होती, पण ती त्यांनी केली नाही. त्यासाठी हा आमचा आक्रोश आहे दिव्यांगांचा, अशी भानगड आहे. ह्या दिव्यांग म्हणजे पूर्ण 100% असतील, कुणी 40%च्या मोर असतील, कुणाला घराला जागा नाही. एक गुंठा जागा देतो म्हणले, ते जागेचं त्यांनी अजून तसंच भिजत घोंगडं ठेवलेलं आहे काय. आणि प्रत्येक दिव्यांगाची गावोगावी हीच बॉम्ब आहे. ग्रामपंचायतमध्ये गेलो की त्यांनी सांगायचं इथं जागा उपलब्ध नाही काय, मग ह्या दिव्यांगांनी जायचं कुठं? मतापुरता आम्हाला तुम्ही वापर करून घेणार का, असा आमचा सवाल आहे सरकारला. असं आहे, सरकार कुठलंही असो आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. आमचं शेतकरी बांधव आणि दिव्यांग बांधव 18 करायचं, ही काय पद्धत आहे? एकीकडे बोलायचं आणि दुसरीकडे सांगायचं तुम्हाला मिळणार नाही. मग आम्ही काय नुसतं आंदोलन करूनच मारायचं का? हा विषय आहे आमचा.
दारात आमची एक मागणी आहे की आमचे बच्चू कडू भाऊंची आमचं त्यांचे आम्ही त्यांची माणसं आहेत आणि आम्ही अडाणी समाजाचा आमचा आजोपंजा गमून गेली, संपून गेली आणि आमच्या दिव्यांगाला अपंगाला आम्हाला 6,000 पेन्शन हवंच आम्हाला. आणि आम्हाला गोरगरीब समाजाला आमच्या कुटुंबाचा आमचा काहीतरी निर्णय करा की आमची मागणी आहे की आमची दिव्यांगाला घर पाहिजे, आम्हाला राहायला घर पाहिजे आणि आम्हाला 2 आणि 2.5 हजारामध्ये काय आम्हाला भागत नाही. आणि आमच्या 18 प्रकार समाजाचा आमचे लोक आहेत ना, ही दिव्यांग म्हणा, आमची शेतकरी बंधू म्हणा.
यांच्या प्रहार संघटनेचं जे आंदोलन झालं, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि ती 100% सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही जेजुरीतनं करू.
संघटनेचा, प्रहार संघटनेचा. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? सुरेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पठान साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पठान साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छायाताई सकट तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छायाताई सकट तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.